पुढची बातमी, आजपासून सेंट्रल रेल्वेवर किंवा सेंट्रल रेल्वे मार्गावर सुद्धा राजधानी एक्स्प्रेस धावतीये. मध्य रेल्वेच्या मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून दिल्ली निजामुद्दीन पर्यंत आठवड्यातून दोन दिवस ही राजधानी एक्स्प्रेस धावणार आहे. आज दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी पहिली राजधानी सीएसएमटी वरून धावली. रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. नवी जी राजधानी एक्स्प्रेस आहे तिची वैशिष्ट्य आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. तिकीट भाड्यामध्ये खानपानाची सुद्धा सुविधा या एक्सप्रेसमध्ये उपलब्ध असणार आहे. आज पहिली ही रेल्वे धावली. भुसावळ जंक्शनला न थांबणारी ही एकमेव एक्सप्रेस आहे. दोन वाजून पन्नास मिनिटांनी सीएसएमटी वरून ही ट्रेन सुटली. सध्या ती ताशी ऐंशी ते नव्वद किलोमीटर प्रति तास या वेगानं धावेल आणि त्यानंतर हा वेग वाढवला जाईल. मात्र या ट्रेनच्या आतली जी सगळी दृश्य आहेत ती सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आज राजधानी गाडी सुरू होत आहे. आपल्याला मी दाखवत आहे थर्ड एसीचा एक कोच. आपण पाहू शकतात की हा कोच किती नीट आणि क्लीन आहे आणि हे सर्व जे व्यवस्था केलेली आहे एकदम स्वच्छ आहे. आणि आपण पाहू शकतात की कोचमध्ये आज अडीच वाजता ही गाडीला हिरवा झेंडा दाखवणार आहे. रेल मंत्री पियुष गोयल स्वतः इकडे उपस्थित राहणार आहे आणि बंखी आणखीन जे मंत्री आहे ते पण असणार आहे. जे लोक यात्रा करणार आहे असा प्रवासी आमच्या सोबत एक आहे.
दिल्ली जाना होता था तो अपना मुंबई राजधानी पकड़ते थे, मुंबई टू न्यू दिल्ली.
वो कहाँ से मिलती थी ट्रेन?
वो मुंबई सेंट्रल से चलती है अपने, मतलब इंडिया फर्स्ट ट्रेन है वो मुंबई राजधानी.
अब ये सेंट्रल लाइन में है तो ये आपको फायदा है सेंट्रल लाइन में पकड़ने के लिए?
मे बी टाइम थोड़ा ज़्यादा लेगी, बट वैसे फ़ायदा इसका ये है की मतलब वीकली है तो तिकट अवेलेबिलिटी है, वो सब बढ़िया मिलेगा उसमें.
हा, तर आपल्याला मी एक सांगणार आहे की आठवड्यात दोन वेळी हा ट्रेन चालणार आहे. तर मुंबईवरून ह्याचा जे वेळ निर्धारित केला आहे ते बुधवारी आणि शनिवारी अडीच वाजता सुटणार आहे. हजरत निजामुद्दीन स्टेशनवर दुसऱ्या दिवशी पोहोचणार आहे आणि तिथून गुरुवारी आणि रविवारी सुटणार आहे आणि इकडे बारा वाजता पोहोचणार आहे. तर आपण पाहू शकतात की ही थर्ड एसीचे जे कोच आहे हा किती नीट आणि स्वच्छ आहे. जे यात्री आहे प्रवास घेताना त्यांना कसा वाटत आहे आपण विचारूया. आप भी यात्रा करें इस ट्रेन से आज?
जी, आज मैं फर्स्ट टाइम निकला हूँ यहाँ से। मैं अ, मुंबई से पहले मैं कोलकाता से मुंबई आया हूँ और अब मैं ट्रेन से निकल रहा हूँ दिल्ली के लिए।
जी, तो ये एक इत्तेफाक था या आपको पता था कि ट्रेन चलने वाली है आज?
नहीं, इत्तेफाक ही हुआ आज तो।
जी
मुझे कंफर्म नहीं था कि हाँ ये न्यूज़ स्टार्ट हुई है यहाँ पर।
जी,
जी, इत्तेफाक ही था।
तो असे पण प्रवासी आहेत, त्यांना माहीत न होता की ह्या ट्रेन आज पहिल्यांदा इथून सुरू होत आहे, पण आज ते प्रवास करत आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये जे यातायात आहे ते खूप कोंडी असतात, म्हणून सेंट्रल लाईनवरून पहिल्यांदा जे राजधानी सुरू झाली आहे त्यांना त्यांचा फायदा मिळेल. कॅमेरा पर्सन अमित सिगोन सोबत Akhilesh Tiwari, T V nine Marathi, Mumbai.